तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. मला माहिती आहे तुम्हाला की तुम्ही काय प्रश्न विचारणार आहेत मला. आज उशीर का झाला? रोज 7 वाजता सुरू होतं, आज थोडासा उशीर का झाला? बरोबर 7 वाजता इंटरनेटच गायब झालं आमच्या इकडचं. आत्ता ते परत आलेलं आहे, म्हणून मी आत्ता सुरू करू शकतो. हा कार्यक्रम लाईव्ह असतो, तुम्हाला माहिती आहे. इंटरनेट आल्याशिवाय मी काही करू शकत नाही. रेकॉर्डिंग असेल तेव्हा ठीक असतं, आधीच रेकॉर्ड केलेलं असतं, पण हे आपला लाईव्ह कार्यक्रम आहे, इंटरनेट हवंच असतं याला, म्हणून मी आता इंटरनेट सुरू झाल्यावर कार्यक्रम करतोय. उशिराबद्दल दिलगीर आहे. मित्र, आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबद्दल. दारुण पराभव झाला या तिघांचाही आणि त्यांच्या पक्षांचा, पण त्यांच्या डोक्यात किती प्रकाश पडला आहे हे मी सांगू शकत नाही. ज्या पद्धतीने ही माणसं वागतायत त्यावरून त्यांना पश्चाताप झालेला अजिबात दिसत नाही आहे. परवाच आपण देवेंद्र फडणवीसांबद्दल बोललो होतो आणि ते का रडले याचा शोध घेतला होता. फडणवीसांचं रडणं हे नाटक होतं असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आता बघा हे कसं नाटक होतं हे सिद्ध झालं. फडणवीस या कार्यक्रमानंतर म्हणजे पत्रकार परिषदेनंतर रडल्यानंतर नागपूरला गेले संघाच्या मुख्यालयामध्ये, तिथे मोहन भागवतांना भेटले आणि नंतर थेट दिल्लीला गेले. याचं कारण NDAच्या सर्व पक्षांची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी आणि इतर NDAचे नेते संबोधित करणार होते. NDAची स्थापना, NDAचा संसदीय पक्ष, हे सगळे प्रकार तिकडे होते, म्हणून ते गेले होते. महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते गेले होते, अर्थातच नरेंद्र मोदी होते, अमित शाह होते. फडणवीसांनी अमित शहांची भेट घेतली. अपेक्षेप्रमाणे जे मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की फडणवीसांना परत पाठवलं जाईल कदाचित आणि पुन्हा त्यांना तेच काम म्हणजे डेप्युटी चीफ मिनिस्टर, उपमुख्यमंत्र्याचं काम करावं लागेल. अमित शहानी त्यांचं काय म्हणणं आहे ते थोडा वेळ ऐकून घेतलं, पण अमित शहांकडे वेळ नव्हता, कारण केंद्रीय मंत्रिमंडळाची स्थापना, संसदीय पक्षाची स्थापना NDAच्या आणि नंतर मंत्रिमंडळ निवडणं या सगळ्या व्यापामध्ये मोदी आणि ते मग्न होते. खरं तर अशा वेळेला देवेंद्र फडणवीसांनी जाणंच चूक आहे त्यांच्याकडे महाराष्ट्राचा प्रश्न घेऊन. त्यांनी अर्थातच फडणवीसांना सांगितलं की जे काय ते आपण मंत्रिमंडळ स्थापनेनंतर बोलू.
आता तुम्ही मुंबईत परत जा आणि आपलं जे काम आहे उपमुख्यमंत्रीपदाचं ते करायला लागा. आता कोणताच बदल करायची गरज नाही, स्टेटस को मेंटेन करा, असं अमित शहानी सांगितलं. म्हणजे मी म्हणतो ते खरं ठरलं. फडणवीसांनी हे नाटकच केलं होतं. यामध्ये जर अर्जन्सी असली, तातडीचं काही करायचं असतं तर अमित शहानी आधीच निर्णय घेऊन फडणवीसांना सांगितलं असतं. परंतु फडणवीसांना मला मोकळं करा म्हणजे मला काही दुसरी जबाबदारी घ्यायची पक्षाची वगैरे हे सगळं ते बोलले, ते इच्छा असेल कदाचित त्यांची, पण अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या परवानगीशिवाय हे होऊ शकत नाही हेही त्यांना माहिती होतं. म्हणून त्या दिवशी त्यांनी सांगितलं हायकमांड जो निर्णय घेईल त्याप्रमाणे आपण वागेल, आम्ही वागेन. मुद्दा असा आहे, आधीसुद्धा हायकमांडने त्यांच्या मनात नसताना फडणवीसांच्या त्यांना उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं, ते सुद्धा त्यांना मान्य करावं लागलं होतं. आजही जर अमित शहानी असं सांगितलं स्टेटस को चालू ठेवा, त्यांना येऊन गुपचूप काम करावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. याचा अर्थ काय होतो तुम्हाला माहिती आहे? फडणवीस स्वतःच्या जोरावर जे नाटक करत होते, मला पश्चाताप झाला, मी रडतोय वगैरे वगैरे, हे हायकमांडला अर्जंट प्रश्न म्हणून मान्य नव्हतं. कदाचित नंतर दिल्लीतल्या सगळ्या घटना सुरळीत झाल्यावर, मंत्रिमंडळ व्यवस्थित मार्गी लागल्यावर अमित शहा याचा विचार करतील. परंतु एक लक्षात घ्या, इथे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये म्हणजे भाजपकडे फडणवीसांइतका सक्षम पर्याय नाही. तुम्ही जर बघितलं तर मध्य प्रदेश, झारखंड आणि राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला 3 नवे मुख्यमंत्री हायकमांडने म्हणजे मोदी शहांनी बसवले. कोणी त्यांना ओळखत नव्हतं, लो प्रोफाईल होते, तरी त्यांना मुख्यमंत्री केलं. महाराष्ट्रातही हे होऊ शकतं, पण आत्ता जर फडणवीसांना बदललं तर जी प्रस्थापित यंत्रणा आहे तिचं काय होणार? सगळा हा फडणवीसांचा गट आहे. फडणवीसाच्या होकाराशिवाय मुंगी इथे मारली जात नाही. मग अशा वेळेला फडणवीसांना अचानक बदललं तर सगळ्या पक्षाला धक्का बसेल असा विचार अमित शहानी केला असेल आणि तो रास्त व्यवहारी विचार आहे असं मला वाटतं. फडणवीसांना फक्त महाराष्ट्राला दाखवायचं होतं मला किती दुःख झालं आहे, मला किती पश्चाताप झाला आहे. तेव्हा लोकांच्या मनात एक आपल्याविषयी माफीची भावना किंवा आपल्याविषयी एक कणव निर्माण करण्यासाठी फडणवीसांनी हा सगळा उद्योग केला होता. अमित शहांना हे सगळं कळतं, त्यामुळे अमित शहानी फडणवीसांचा फुगा फोडला आणि त्यांना परत पाठवलं. त्यांना ही सगळी फडणवीसांची नाटकं माहिती आहेत. अमित शहांना जर वाटलं तर ते फडणवीसांना बदलतील किंवा बदलणार नाहीत, काही होऊ शकतं. हे मी परवासुद्धा तुम्हाला सांगितलं होतं.
एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढायचं की नाही याचाही निर्णय अजून झालेला नाही. अजित पवारांचं काय करायचं याचाही निर्णय अजून झालेला नाही. पण फडणवीसांच्या नाटकाचा एक अंक संपला. आता उपमुख्यमंत्रीपद सांभाळत सांभाळत फडणवीसांना इतर सगळ्या गोष्टी कराव्या लागतील बहुधा निवडणुकीपर्यंत. निवडणुकीच्या आधी बदलला तर अमित शहा फडणवीसांवर पराकोटीचे नाराज आहे असं सिद्ध होईल, पण अजून तरी त्यांनी त्यांना स्टेटस को मेंटेन करायला सांगितलं आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी मित्रपक्षांवर टीका केली, स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवरही टीका केली आणि आपण बरोबर वागलो नाही असं सूचित केलं. म्हणजे सगळ्यांचेच कान ओढले हे लक्षात घ्या. मित्रपक्षाबाबतही फडणवीस आता कडक धोरण अवलंबतील असं दिसतंय. पण या मित्रपक्षात काय चालू आहे? मित्रपक्षांना तर पश्चाताप वगैरे आहे असं काही दिसत नाही. अजित पवारांना एक जागा मिळाली आहे, एकनाथ शिंदेना नशिबाने 7 जागा मिळालेल्या आहेत. त्या कशा मिळाल्या आहेत ते आज भाजपनेच एक्सपोज केलं आहे, त्यांना ते मी नंतर सांगणार आहे. पण दोघंही जाऊन केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री कोण येणार होणार याची धडपड करतायत. तिथे प्रफुल्ल पटेलांना मंत्रिपद पाहिजे, त्यामुळे अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे तिघंही काल दिल्लीमध्ये जाऊन बसले होते. NDAच्या मीटिंगला पण ते हजर होते आणि एकच पुष्पगुच्छ फिरवला त्यांनी मोदींना द्यायला, एकच पुष्पगुच्छ बहुधा घेऊन गेले होते. प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळवण्याच्या पलीकडे काही सुचतच नाही आहे. त्यांना महाराष्ट्रात पक्षाचं काही हो, पण हा फिक्सर माणूस आपल्याला एकदा मंत्रिमंडळ मिळालं, मंत्रिमंडळात स्थान मिळालं की काय करेल ते बघा. यांना काही देणं घेणं नाही आहे. अजित पवारांना त्यांना मंत्रिपद द्यावं लागेल मोदींना सांगून केंद्रीय मंत्रिमंडळात, आणि सुनील तटकरेंना काहीच मिळणार नाही. सुनील तटकरे दुसऱ्यांदा खासदार झालेत तरी त्यांना काही मिळणार नाही. जेमतेम एक जागा अजित पवारांना मिळाली तरी त्यांना काही मिळणार नाही. पक्षामध्ये नाराजी निर्माण नाही होणार तर काय होणार? दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेत सुद्धा मंत्रिपद कोणाला मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. एक कॅबिनेट मंत्रिपद आणि एक राज्यमंत्रीपद त्यांना मिळू शकतं. यामध्ये नरेश म्हस्केंचं नाव आल्यामुळे इतर लोक नाराज झाले की नरेश म्हस्के पहिल्यांदाच निवडून आले, पण शिंदेच्या विश्वासातले आहेत, शिंदेच्या जवळजवळ घरचेच आहेत, किंवा श्रीकांत शिंदेना मंत्रिमंडळ मिळणार, मंत्रिमंडळात स्थान मिळणार अशी चर्चा चालू आहे. त्यामुळे इतर जे खासदार निवडून आलेले आहेत 5 इतर, ते नाराज झालेले आहेत. शिंदे शेवटी आपल्या मुलाचाच विचार करणार, आपल्या जवळच्या सहकार्याचा, मित्राचा विचार करणार, त्याचा अनुभव कमी असला तरी. कारण नरेश म्हस्के आमदारही नव्हते, ते महापौर होते ठाण्यामध्ये, नगरसेवक होते, त्यानंतर थेट ते खासदार झालेले आहेत. त्यांना मंत्रिमंडळात घ्यावं की नाही इतक्या ज्युनियर माणसाला, यावर घनघोर चर्चा चालू आहे शिंदेंच्या सहकाऱ्यांमध्ये. त्यांची नाराजी शिंदेपर्यंत कधी पोचणार माहीत नाही, पण पोचेल लवकरच बहुधा. पण दुसरीकडे शिंदे आणि अजित पवारांना धक्का देणारी एक बातमी आहे. बातमी अशी आहे की सचिन अहिर, उद्धव ठाकरेंचे सहकारी सचिन अहिर यांनी सांगितलं की शिंदेंच्या शिवसेनेतले किमान 8 ते 10 आमदार आणि कमाल 40 सुद्धा उद्धव ठाकरेंकडे यायला उत्सुक आहेत. उद्धव ठाकरेंनी याआधीच सांगितलं होतं की अशा आयारामा गायारामांसाठी आम्ही आमचे दरवाजे बंद केले. पण सचिन अहिर यांनी असंही सुचवलं की कदाचित हा दरवाजा किलकिला केला जाईल. जे आमदार शिंदेबरोबर जाऊन सुद्धा तटस्थ बसले होते, ज्यांनी उद्धव ठाकरेंवर जहरी टीका केली नाही, त्यांना कदाचित घेतलंही जाईल. त्यामुळे चलबिचल सुरू झाली, अस्वस्थता पसरली आणि आज नरेश म्हस्केंनी म्हणजे शिंदेच्या माणसाने ही जी चलबिचल सुरू झाली होती ती थांबवण्यासाठी उलटा आरोप केला. म्हणजे म्हणतात ना, आक्रमण हाच उत्तम बचाव, त्याप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरच आक्रमण केलं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे बघा नवे खासदार 6 आमच्याकडे यायच्या प्रयत्नात आहेत असं सांगितलं. आता ही लोणकडी थाप आहे हे सर्वांना माहिती आहे, पण मीडियामध्ये बातम्या कशा पेरायच्या हे शिंदेच्या लोकांना माहिती आहे. त्यासाठी वेगवेगळे उपाय ते वापरतात. त्याप्रमाणे ही बातमी आलेली आहे. सचिन अहिर यांनी जे सांगितलं, जो आरोप केला त्याला उत्तर द्यायला. बाकी या बातमीमध्ये काही तथ्य नाही, कारण काल निवडून आलेले ठाकरेंचे आमदार जे आहेत 9, त्यापैकी जर 6 आमदार दुसरीकडे जातील, शिंदेकडे जातील किंवा इतर कुठे जातील, तर त्यांना जनता कधीही माफ करणार नाही. महाराष्ट्रात एवढं सगळं रामायण घडल्यावर हा मूर्खपणा हे नव्याने निवडून आलेले खासदार, आमदार नाही, मगाशी मी बहुधा आमदार म्हटलं, खासदार करतील असं मला वाटत नाही. केवळ हूल उठवायची आणि प्रतिपक्षाला गोंधळून टाकायचं अशी ही सगळी स्ट्रॅटेजी आहे, हे मी तुम्हाला सांगतो. शिंदेंच्या शिवसेनेतच असंतोष सुरू झालेला आहे हे मी मागेही सांगितलं होतं. आता नाराजी वाढलेली आहे, आता माणसं बोलू लागलेली आहेत. तुम्ही जर बघितलं तर पत्रकारांशी बोललेले आहेत कृपाल तुमाने. कृपाल तुमाने हे रामटेकचे खासदार होते. भाजपच्या दबावामुळे त्यांना तिकीट नाकारलं गेलं. ते आज असं म्हणालेले आहेत की भाजपचे प्रदेशाध्यक्ष जबाबदार आहेत या सर्वांना. भाजपचे प्रदेशाध्यक्ष हस्तक्षेप करतात सगळ्या गोष्टीमध्ये, कुठला तरी सर्वे कोट करतात आणि त्यांनीच माझं तिकीट कापलेलं आहे. त्यांना आता रामटेकच्या पराभवाची जबाबदारी घ्यावी लागेल, कारण रामटेकला शिंदेच्या शिवसेनेचा सपशेल पराभव झालेला आहे. इथे त्यांनी राजू पारवे या काँग्रेसच्या आमदाराला आयात केलं होतं, तो निवडून येईल अशी त्यांना खात्री होती, परंतु स्थानिक लोकांनी सहकार्य न केल्यामुळे हा पराभव झाला आहे, असा थेट आरोप कृपाल तुमाने यांनी केलेला आहे. कृपाल तुमानेंना तिकीट मिळालं नाही, हे त्यांचं दुःख आहे आणि त्यामुळे हा आरोप ते करतायत असंही म्हणता येईल. परंतु भाजपने शिंदेच्या उमेदवार निवडीमध्ये ढवळाढवळ केली असंही त्यांना सुचवायचं आहे आणि शिंदे भाजपकडे झुकले अशी टीका त्यांना करायची आहे, हे लक्षात घ्या. एका बाजूला ही गोष्ट चालली आहे तर दुसऱ्या बाजूला भाजपचे लोक हे चक्क शिंदेच्या शिवसेनेवर जाहीरपणे आरोप करतायत. आजचा लोकसत्ता जर तुम्ही पाहिलात तर त्यामध्ये बातमी आहे पान 5वर, शिंदे गटाच्या यशात भाजपचा हातभार असं म्हटलंय त्यांनी. 7 पैकी 5 उमेदवारांच्या विजयात भाजपने निर्णायक भूमिका बजावली आहे. म्हणजे शिंदेचे जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यामध्ये भाजपचं मोठं योगदान आहे, किंबहुना भाजपमुळेच हे उमेदवार निवडून आले आहेत असं भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी म्हणतायत. दोन उदाहरणं त्यांनी दिलेली आहेत. दोन हातकणंगले मतदारसंघ आणि बुलढाणा मतदारसंघ आणि मावळ आणि उत्तर पश्चिम मुंबई, 4 उदाहरणं त्यांनी दिली आहेत, 2 नाही 4. हातकणंगलेला शिंदेचा जो उमेदवार आहे हा 13,000 लीड घेऊन निवडून आला. आणि कशामुळे निवडून आला? त्याला फक्त एकाच विधानसभा मतदारसंघाने लीड दिला, तो इचलकरंजीने. आणि ह्या इचलकरंजीमध्ये भाजपचा प्रभाव आहे, भाजपचं चांगलं नेटवर्क आहे, तिथे त्याला 45,000चा लीड मिळाला, म्हणून तो ठाकरेंच्या उमेदवाराला हरवू शकला असं भाजपच्या लोकांचं म्हणणं आहे. बुलढाण्याला सुद्धा प्रतापराव जाधव निवडून आले शिंदेंचे, तिथेही भाजपचे आमदार संजय कुटे आणि आकाश फुंडकर यांच्या मतदारसंघातून लीड मिळाला आहे शिंदेंच्या माणसाला, शिंदेंच्या उमेदवाराला.
हे भाजपचे लोक म्हणतायत, भाजपच्या लोकांची तक्रार आहे. मावळमध्ये सुद्धा पनवेल आणि चिंचवड या भाजपच्या विधानसभा मतदारसंघातून लीड मिळालेला आहे आणि उत्तर पश्चिम मुंबईत सुद्धा अमित साटम आणि मुरजी पटेल यांच्या मतदारसंघातून, म्हणजे भाजपच्याच मतदारसंघातून लीड मिळालेला आहे रवींद्र वायकर यांना. जोगेश्वरीत जो त्यांचा मतदारसंघ आहे रवींद्र वायकरांचा, तिथेच ते मागे पडलेले आहेत. म्हणजे तुमच्यासाठी भाजपवाल्यांनी काम केलं हे विसरू नका. तुमची मतं ही तुमची मतं नाहीत, ती भाजपची किंवा मोदींची मतं आहेत हे विसरू नका, असंच भाजपचे कार्यकर्ते शिंदेना सांगतायत. म्हणजे ही तेढ किती वाढली आहे बघा भाजप आणि शिंदेची. अपयश मिळालेलं आहे, तुमचे 7 निवडून आले, भाजपचे 9च निवडून आलेले आहेत, त्यामुळे हे भाजपमध्ये आता खदखद वाढलेली आहे. पण दोष शिंदेना द्यायचा प्रयत्नसुद्धा होतोय. आम्ही तुमच्यासाठी जेवढं काम केलं तेवढं तुम्ही आमच्यासाठी केलं नाहीत, असंच या मंडळींना सुचवायचं आहे. एका बाजूला महाविकास आघाडीतले सर्व पक्ष जे आहेत त्यांनी एकमेकाशी चांगलं जुळवून घेतलं होतं. ठाकरेंचे शिवसैनिक काँग्रेससाठी काम करत होते, काँग्रेसवाले ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये त्यांच्यासाठी काम करत होते, राष्ट्रवादी काँग्रेसही सहकार्य देत होती, एकमेकाचं चांगलं सहकार्य होतं. महायुतीत मात्र हे सहकार्य नव्हतं. हेच या लोकांना सुचवायचं आहे आणि हेच देवेंद्र फडणवीसांनी आपल्या आजच्या भाषणातून सुचवलेलं आहे, अधोरेखित केलेलं आहे. लक्षात घ्या, किती काळात महायुतीतले तिन्ही पक्ष सावरणार आहे हे आपल्याला सांगता येत नाही. पण विधानसभा निवडणुकीचं आव्हान समोर उभं असताना आपल्या घरातली परिस्थिती सुधारण्याऐवजी दुसऱ्याच्या घरात काय चाललंय, दुसऱ्याचं घर पुन्हा एकदा आपण कसं फोडणार आहोत असं बोलून शिंदेच्या लोकांना काय मिळतंय, नरेश म्हस्केंना काय मिळतंय? कारण यामुळेच लोक चिडलेले आहेत तुमच्यावर, मतदार तुमच्यावर यामुळेच चिडलेले आहेत की तुम्ही भाजपच्या मदतीने शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचं घर फोडलं, त्यांचे पक्ष फोडलेत, यामुळेच लोक तुमच्या विरोधात गेलेले. आणि आत्ता पुन्हा उद्धव ठाकरेचे आमदार आमच्याकडे येणार असं सांगून नरेश म्हस्के तोच उद्योग करतायत. यांना साधा विचार करता येत नाही का? लोकांची नाराजी कशामुळे आहे, हे कुठल्या गुर्मीत असतात हेच मला कळत नाही. आत्मपरीक्षण करा, नाहीतर विधानसभेच्या पराभवाची सुरुवात आजच होईल, एवढंच मी या लोकांना सांगू इच्छितोय. एका बाजूला फडणवीसांचा फटाका जो आहे तो फुसका ठरलेला आहे. अमित शहानी या फटाक्याला बाजू करून पुन्हा महाराष्ट्रात पाठवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे अजित पवार आणि शिंदेंची पळापळ चालू आहे. हां, अजित पवारांचे कोणते आमदार मिटिंगला आले नाहीत तेही बघणं मनोरंजक असेल. अजित पवार हे सांगतात की हे आमदार जे आहेत त्याच्यातले काही परदेशी गेले आहेत, काही जणांना बरं नाही वगैरे, पण ह्या आमदारांची नावंसुद्धा बघण्यासारखी आहेत. विधानसभेचे उपाध्यक्ष जे होते ते नरहरी झिरवळ यांनी निवडणुकीत सुद्धा दिंडोरीमध्ये शरद पवारांच्या उमेदवाराचं काम केलेलं आहे. छगन भुजबळ यांनी सुद्धा शरद पवारांच्या उमेदवाराला मदत केलेली आहे असा आरोप होतोय. त्यानंतर राजेंद्र शिंगणे हे शरद पवारांकडे परत येणार आहेत अशा बातम्या आहेत. अण्णा बनसोडे सुद्धा परत येणार आहेत अशा बातम्या आहेत. आणि धर्मराव अत्राम हे 5 लोक त्या दिवशी अजित पवारांनी बोलवल्या मिटिंगला आले नाहीत. कारण काही असोत, पण यापैकी बहुसंख्य एक सुनील टिंगरे सोडून, सुनील टिंगरे हे घाबरून अजित पवारांच्या मिटिंगना येत नाही आहेत. याचं कारण पोर्शे प्रकरण जे घडलेलं आहे त्या त्या प्रकरणी पत्रकार आपल्याला घेरून टाकतील, आपल्याला प्रश्न विचारतील अशी भीती त्यांना वाटते, म्हणून ते येत नसावेत. पण उरलेले 4 आमदार जे आहेत ते नाराज आहेत आणि ते शरद पवारांकडे जायचा प्रयत्न करतायत अशी बातमी आहे. मित्रो, बघूया काय काय महाराष्ट्रात होतंय. खूप काय काय घडणार आहे, खूप बदल होणार आहेत, पडझड होणार आहे पक्षामध्ये, नवीन पदाधिकारी नेमले जाणार आहेत, दिल्लीमध्ये सुद्धा भाजपचा अध्यक्ष बदलला जाणार आहे अशा बातम्या आहेत. JP Nadda यांना बदललं जाणार आहे. तेव्हा बघूया काय काय होतंय. आपण लक्ष ठेवायचं आणि त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करायचा. माझी सर्व राजकारण्यांना एवढीच विनंती आहे, लोक बारकाईने नजर ठेवू नयेत तुमच्या वागण्याकडे, तेव्हा वागताना 10 वेळा विचार करा. मित्रो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. मग मी जेव्हा जेव्हा तुमच्या समोर येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.